नमस्कार मंडळी, तुमचे पुन्हा एकदा तन्वीज रसोई या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. चायनीज व्हेज हक्का नूडल्स म्हटलं तर जेव्हा तुम्ही रेस्टॉरंटमध्ये जाता त्यावेळेला ते जास्त व्हाईटिश कलरमध्ये तसेच प्रॉपर चायनीज सॉसेस वापरून थोडेसे कमी तिखट असतात. आणि जेव्हा तुम्ही लोकल चौपाटी किंवा चायनीज गाडीवर जाता त्यावेळेला ते बरेच मसाले चायनीज सॉसेस वापरून केलेले असतात, त्यामुळे ते ब्राउनिश आणि तसेच काळपट रंगाचे असतात. बट आपण इंडियन्स थोडेसे स्पायसी खायला प्रेफर करतो. तर आज आपण तन्वी रसोईमध्ये चायनीज व्हेज हक्का नूडल्स करतोय, जिथं आपण चायनीज सॉसेस वापरतोय तसेच त्यासोबत इंडियन स्पायसेससुद्धा वापरलेले आहेत. चवीला भन्नाट लागतात, त्यामुळे तुम्ही एकदा जर हे नूडल्स केलेत ना तर अशाच पद्धतीचे नेहमीच करा. आपण जेव्हा नूडल्स बनवतो ना तेव्हा आपल्याला सुरुवातीला ते उकळत्या पाण्यामधून शिजवून घ्यावे लागतात. पण बऱ्याचदा काय होतं, नूडल्स एकतर कच्चे राहतात किंवा चिटकून बसतात किंवा त्यांचा लगदाच तयार होतो. आता तुम्हाला टेन्शन घ्यायची गरजच नाही. अगदी तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदाच नूडल्स बनवत असाल ना तरीसुद्धा तुम्ही एकदम परफेक्ट हक्का नूडल्स बॉईल करू शकता. तसेच आपल्या व्हेज हक्का नूडल्सला स्मोकी फ्लेवरसुद्धा द्यायचा आहे. तर आपण आता वेळ न घालवता रेसिपीकडे वळूया. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण मोकळे सडसडीत नूडल्स बनवून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी भरपूर उकळत ठेवलेले, पाण्याला चांगली उकळून द्यायची आहे. तसेच मी दोनशे ग्रॅम नूडल्स येथे घेतलेले. आता हे नूडल्स आपल्याला ह्या उकळत्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तुम्ही अख्खेच्या अख्खे टाकलेत तरी चालतील, पण मी येथे तोडून टाकत आहे कारण की ते आपल्याला स्टर करायला बरे पडतील. तर येथे आपले नूडल्स गरम उकळत्या पाण्यामध्ये टाकून झालेले आहेत आणि नेहमी लक्षात ठेवा, गरम उकळत्या पाण्यामध्येच आपल्याला नूडल्स टाकून घ्यायचे आहेत. तर आपण एकदा पळी फिरवून घेऊया त्यावर. बऱ्याचदा काय होतं, काही काही जणांचे नूडल्स चिकट होतात. त्याचं कारण असं, ते अगोदरच पाणी उकळून घेत नाहीत आणि त्यामुळे ते चिकट होतात. तर त्यासाठी आपण पहिले उकळून पाणी चांगले घ्यायचे आहे. आता आपण ह्यामध्ये मीठ टाकून घेऊया आणि तसेच आपण यामध्ये तेलसुद्धा टाकून घेणार आहोत. पाण्यामध्ये मीठ आणि तेल टाकल्यामुळे नूडल्सला थोडीशी चवसुद्धा येते आणि थोडे ते सडसडीत व्हायलासुद्धा मदत होते. पुन्हा आपण त्याच्यावर पळी मारून थोडेसे त्याला मोकळे करून घेऊया आणि अलगद हातानेच आपल्याला त्यावर पळी फिरवायची आहे. आता दोन ते तीन मिनटं आपल्याला याला चांगली उकळ येऊन द्यायची आहे. नूडल्स आपल्याला व्यवस्थित मोकळे करून घ्यायचे आहेत. तीन ते चार मिनिटातच शिजले जातात नूडल्स. आपल्याला येथे फक्त सत्तर ते ऐंशी टक्के नूडल्स शिजवायचे आहेत. तर नूडल्स कसे परफेक्ट शिजलेत ते मी पुढे तुम्हाला दाखवणारच आहेत. बरोबर तीन ते चार मिनटं झालेली आहेत. आता येथे आपले नूडल्स झालेले आहेत, ते परफेक्ट कसे झालेत ते बघूया. तर नूडल्समधली एक नूडल्स घ्यायची आणि तिला खेचायचं. जर ती ताणली गेली आणि तुटली ना म्हणजे समजायचं की आपली नूडल्स व्यवस्थित शिजली गेलेली आहे. पुन्हा एकदा मी येथे दाखवते. आपण एक साधं नूडल्स उचलायचं आहे आणि तो खेचून बघायचा, तो ताणला जातोय म्हणजे आपली नूडल्स ही व्यवस्थित शिजलेली आहे. आणि हा त्याच वेळेला ताबडतोब आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता आपण जे काही नूडल्स शिजवून घेतलेले ते आपण चाळणीमध्ये खाली भांडं ठेवलेलं आहे मी आणि गाळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता आपण इथे सगळे नूडल्स गाळून घेतलेले आहेत. आता ही जी वाफ आहे ना ती जाण्यासाठी आपण यावर थंड पाणी टाकून घेणार आहोत.
थंड पाणी घालण्याचे कारण असे की आपले जे नूडल्स आहेत ना त्याच्यातून स्टीम येत आहे, म्हणजे ते खूप गरम झालेले आहेत. त्याची शिजण्याची जी प्रोसेस आहे ना ती थांबवायची आपल्याला, नाहीतर मग ते जे ओव्हरकुक होतील आणि चिकट होतील. तर त्यामुळे आपण येथे दोन बॉटल थंड पाण्याच्या मी येथे टाकून घेतलेल्या आहेत. आणि टाकता टाकता आपल्याला सर्व बाजूने त्या नूडल्स उचलायचे आहेत, म्हणजे जिकडे गरम असेल तिकडे सुद्धा ते पाणी थंड लागून जाईल. त्यामुळे आपण हे व्यवस्थित थंड करून घ्यायचे आहे. आता हे नूडल्स आपल्याला चांगले निथळून घ्यायचे आहे. आता हे नूडल्स आपण परातीमध्ये व्यवस्थित पसरवून ठेवणार आहोत, म्हणजे त्याचा चिकटपणा जो आहे ना तो सगळा निघून जाईल. आणि हा तुम्हाला एक सांगायचं होतं, ज्यावेळेला आपण थंड पाणी ओततो ना त्यावेळेला काय होतं की ते पाणी ना त्या नूडल्सला तसंच राहतं, तसेच आपले नूडल्स चिकट राहतात, असे बहुतेक होतं. मग त्यामुळे काय करायचं आहे, आपल्याला जेव्हा नूडल्स बनवायचे असेल ना तेव्हा दोन ते तीन तास अगोदर आपल्याला हे नूडल्स बॉईल करून आणि ही सगळी प्रोसेस व्यवस्थित करून घ्यायची आहे, म्हणजे आपले नूडल्स व्यवस्थित सडसडीत आणि मोकळे होत. आपले नूडल्स अजून सडसडीत आणि मोकळे होण्यासाठी आता आपण ह्यावर तेल थोडं टाकून घेऊया, म्हणजे नूडल्स चिकट न होता सडसडीत आणि मोकळ्या होऊन जातील. आता हे सर्व तेल टाकलेले ना ते सर्व नूडल्सला हलक्या हाताने मिक्स करून घेऊया, म्हणजे ते जे तेल आहे ते सगळ्या नूडल्सला लागलं जाईल. अजून दहा ते पंधरा मिनिटं ह्या नूडल्स आपण हवेशीर ठेवूया, म्हणजे त्या व्यवस्थित मोकळ्या होतील. आता नूडल्समध्ये टाकण्यासाठी आपण सगळी तयारी येथे करून घेतलेली आहे. तर मी येथे लांबट कापलेला कांदा घेतलेला आहे, शिमला मिरची पातळ लांबडी कापलेली आहे, कोबी हा मी बारीक आणि लांबडा कापून घेतलेला आहे, गाजरसुद्धा लांबडा कापून घेतलेला आहे, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, कांदापात ही कापून घेतलेली आहे आणि तसेच लसूण आणि आलं बारीक चिरून घेतलेले आहे आणि येथे मिरच्या कापून घेतलेल्या आहेत.
तसेच
आता आपल्याला नूडल्स शिजवायचे, त्यासाठी आपण स्मोकी फ्लेवर येण्यासाठी पातळ बुडाचाच आपल्याला तवा घ्यायचा आहे. येथे हा तवा चांगला हाय फ्लेमवर आपल्याला गॅसवर ठेवून घ्यायचा आहे आणि जे आपण तेल टाकणार आहोत ना ते सर्व साईडने व्यवस्थित त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे, म्हणजे आपले नूडल्स कुठे चिटकणार नाही. आपलं तेल हे चांगलं कडकडीत तापलं ना तर लगेच आपल्याला त्यामध्ये बारीक चिरलेले लसूण टाकून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता तेल खूप चांगलं कडकडीत तापलेलं. आता तसेच मी येथे आलंसुद्धा घालून घेतलेलं आहे. आलं आणि लसूण झाल्यानंतर आपण त्यामध्ये मिरची टाकून घेणार आहोत आणि मिरची टाकून झाल्यानंतर हे सगळं आपल्याला व्यवस्थित पळीच्या साहाय्याने ढवळायचं आहे. आपण ते व्यवस्थित टॉस करून व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे जो स्मोकी फ्लेवर आहे ना या नूडल्सला छानपैकी येणार आहे. तर आपलं आलं लसूण आणि मिरची छानपैकी परतलेली आहे. तर आपण यामध्ये कांदा टाकून घेऊया. कांदा टाकल्यानंतर आपण यामध्ये शिमला मिरची तसेच कोबी बारीक चिरलेली आणि गाजर जे होते बारीक चिरलेले ते सर्व यामध्ये टाकून घेऊया आणि व्यवस्थित पुन्हा एकदा ते पळीच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया आणि जसे करता येईल त्याप्रमाणे टॉस करून घ्यायचं आहे. आता हे सर्व मिक्स करताना आपल्याला भाजी काही आपल्याला पूर्ण शिजवायची नाही, थोडीशी कचवटच ठेवायची आहे. तर आता मी जे सॉसेस टाकणार आहेत ते मी दोन वेळा या ठिकाणी टाकणार आहे. पुन्हा पहिले फक्त व्हेजिटेबल्समध्ये मी सॉसेस टाकून घेणार आहे, म्हणजे ते जो फ्लेवर आहे ना सॉसेसचा तो व्हेजिटेबल्सला छानपैकी येणार आहे. तर थोडीशी भाजी शिजलेली आहे. मी येथे आता सोया सॉस दोन चमचे टाकून घेणार आहे. तर ते आपण सोया सॉस टाकून घेतलेला आहे. तसेच सोया सॉस टाकून झाल्यानंतर आपण येथे गरम मसाला जो आहे इंडियन स्पायसेसमधला तो येथे टाकून घेणार आहे. तसेच मी येथे लाल तिखट टाकून घेतलेलं आहे एक अर्धा चमचा. आता मी येथे टोमॅटो सॉस टाकून घेतलेला आहे दोन चमचे. तसेच विनेगर अर्धा चमचा टाकून घेतलेले आहे. आता आपण ह्यामध्ये ब्लॅक पेपर अर्धा चमचा टाकून घेणार आहोत. तसेच आपण जे साहित्य घेतले ना त्यातलं थोडं थोडं साहित्यच आता मी ह्यामध्ये टाकून घेणार आहे आणि पुढे नूडल्सवर पुन्हा हे साहित्य टाकणार आहे. तर येथे मी ग्रीन चिली सॉस एक ते दीड चमचा टाकून घेतलेला आहे. तसेच ह्यामध्ये दोन चमचे टोमॅटो सॉस टाकून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया. मीठ टाकून घेतल्यानंतर आपल्याला पुन्हा हे सर्व साहित्य पळीच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि जसं जमेल त्याप्रमाणे टॉस करून घ्यायचं आहे. चायनीज डिशेसच्या जेवढ्या काही डिशेस असतील ना त्या सगळ्या हाय फ्लेमवर आपल्याला येथे करायच्या आहेत. तर येथे आपले सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून झालेले आहेत आणि टॉस करून सुद्धा झालेले आहेत. अजून दोन मिनटं पळी फिरवत राहायची आहे आणि हे सर्व साहित्य परतवून घेऊया आपण व्यवस्थित किंवा टॉस करून घेऊया. हे सर्व झाल्यानंतर आपल्याला यामध्ये कांदापात थोडी टाकून घ्यायची आहे आणि तसेच बारीक चिरलेली कोथिंबीर. पुन्हा हे सगळं व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घेऊया. आता आपल्याला ह्यामध्ये बॉईल करून थंड केलेले नूडल्स ह्यामध्ये टाकून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता की आपले नूडल्स किती सडसडीत आणि मोकळे झालेले आहेत. कोणत्याही प्रकारचा चिकटपणा ह्या नूडल्सला राहिलेला नाही आहे. तर येथे आपले सर्व नूडल्स टाकून झालेले आहेत. आता आपण ह्याच नूडल्सवर आपण जे मगाशी राहिलेले साहित्य होते, जे मसाले होते, स्पायसेस वगैरे, ते या नूडल्सवर टाकून घेणार होतो. तर सगळ्यात पहिले मी रेड चिली सॉस हा दोन चमचे टाकून घेतलेला आहे. तसेच सोया सॉससुद्धा दोन चमचे टाकून घेतलेला आहे. काळी मिरी पावडर अर्धा चमचा टाकून घेतलेला आहे. तसेच विनेगर हा अर्धा चमचा टाकलेला आहे. आता आपण यामध्ये ग्रीन चिली सॉससुद्धा दोन चमचे टाकून घेणार आहोत. तसेच टोमॅटो सॉस हा दोन चमचे टाकून घेतलेला आहे. आता या सर्व साहित्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेणार आहोत. मीठ हे बेतानेच टाकावे, कारण की आपल्या सगळ्या स्पायसेसमध्ये म्हणजे सोया सॉसमध्ये थोडंसं मीठ असतं, त्यामुळे टाकताना जरा बेतानेच मीठ टाकून घ्यावे. आता पुन्हा हे सर्व साहित्य म्हणजे आपले नूडल्स आहेत त्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत एकमेकांमध्ये आणि टॉससुद्धा जसे जमेल त्याप्रमाणे करून घ्यायचे आहेत. कुठे मध्ये मध्ये जे काही सॉसेस आणि मसाले ह्या नूडल्समध्ये राहिलेत ते आपण व्यवस्थित एकत्रित एकजीव आणि मिक्स करून घेऊया, म्हणजे जे मसाले ते सगळीकडे व्यवस्थित लागतील. वाव, किती छान दिसते ना आपली डिश. माझ्या मुलांना आणि भाच्यांना माझ्या हातची ही केलेली चायनीज डिश खूप आवडते. तुम्ही पण तुमच्या घरी ही डिश नक्की करून पहा. आता हे नूडल्स आपण व्यवस्थित टॉस करून घेऊया. तसेच त्यावर कांदापात टाकून घेऊया आणि बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा आपण येथे टाकून घेणार आहोत. पुन्हा एकदा व्यवस्थित ढवळून घेऊया आणि आपली डिश मस्तपैकी सर्व करून घेऊया. जर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच एक लाईक करा आणि तन्वीज रसोई या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन येऊया. तोपर्यंत बाय बाय.